शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचा प्रकार, बफर स्टॉकचा कांदा बाजारात आणण्याच्या हालचाली, शेतकरी संघटनांचा तीव्र विरोध. पुढली मोठी बातमी निघते, लाडकी बहीण योजनेनंतर आता आमचा लाडका शेतकरी योजना राबवणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुपटीने वाढवण्यासाठी राज्य सरकारला केंद्राची साथ, शिवराज चव्हाण यांची घोषणा. पुढली मोठी बातमी निघताय, पंतप्रधान पीक विमा कुचकामी, शेतकऱ्यांची तीव्र नाराजी, ग्राहक न्यायालयात जाण्याचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीनला नऊ हजार तर कापसाला बारा हजार पाचशे रुपये भाव द्या, रविकांत तुपकर यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला दीडशे ते एकशे साठ जागा, महायुतीला एकशे वीस ते एकशे तीस जागांचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, नांदेड जिल्ह्यातील अडीच लाख शेतकऱ्यांना एकशे एकोणऐंशी कोटींचा पीक विमा परतावा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघतात सांगलीमधून, इस्लामपुरात पीक विमा अधिकाऱ्याला मारहाण, तालुका कृषी अधिकारी कार्यालयात घडला प्रकार, शेतकरी आक्रमक. पुढली मोठी बातमी निघते, किसान क्रेडिट कार्डवर अर्थमंत्र्यांची मोठी घोषणा, आता आणखी पाच राज्यामधील शेतकऱ्यांना मिळणार कर्ज, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.